क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
नवले पुलावर झालेल्या भीषण अपघातात 7 जणांचा होरपळून मृत्यू, 20 जण गंभीर जखमी. बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील NH 48 अपघात प्रवण क्षेत्र असलेल्या नवले पुलावर गुरुवारी 13 नोव्हेंबर 2025 सायंकाळच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत आतापर्यंत 7 जणांचा होरपळून मृत्यू झाल्याचे वृत्त असून 20हून अधिक जण जखमी झाले आहेत. अपघाताची भीषणता, बळी आणि जखमी. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात 7 लोक ठार झाले असून सुमारे 10 ते 20 लोक जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नेमकी घटना: कात्रज देहू रोड बाह्यवळण मार्गावरील सेल्फी पॉईंट जवळ ही दुर्घटना घडली. साताऱ्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या एका भरधाव कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने त्याने पुढे असलेल्या 7 ते 8 वाहनांना जोरदार धडक दिली. गाड्यांना आग. या धडकेनंतर दोन मोठे कंटेनर आणि त्यांच्यामध्ये चिरडलेल्या एका CNG कारसह दोन वाहनांनी भीषण पेट घेतला. आगीच्या मोठ्या ज्वाला दूरवरून दिसत होत्या. वाहतूक ठप्प. अपघातामुळे सातारा ते मुंबईकडे जाणारी लेन पूर्णपणे बंद करण्यात आली असून महामार्गावर मोठी कोंडी झाली आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.